आकेरी ग्रामपंचायत विजयासाठी शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांना दारोदारी फिरावं लागतंय. शिवसेनेनं काय विकास केलाय हे जनतेला ज्ञात आहे, त्यामुळे आकेरी ग्रामपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकेल असा विश्वास भाजपचे प्रचार प्रमुख तथा उमेदवार राजन भगत यांनी केलाय. भाजपच्या सर्वच्या सर्व जागा जिंकून शिवसेनेला चारी मुंड्या चित करेल असा दावा त्यांनी केलाय. पाहुयात काय म्हणालेत राजन भगत.
नमस्कार. आकेरी कोणाची यासाठी रंगतदार प्रचार सुरू आहे. आपण बघतो भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार प्रचारामध्ये रंगत आणलेली आहे. राजन भगत यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढवत आहे आणि निश्चितच दारोदार प्रचार चालू आहे. आपल्यासोबत राजन भगत आहे. काय विकासाचा मुद्दा आहे, कुठच्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवताय?
गेल्या 5 वर्षात आकेरी गावाचा जो विकास ठप्प झाला आहे त्या मुद्द्यावरती आम्ही इलेक्शन लढवतो आहे आणि कुठच्या प्रकारचा विकास झाला नाही, फक्त बसून झुंडशाही करणे, दडपशाही करणे, ढोंगळशाही याच्यावरती भर दिला आहे. शांततेच्या नावावर फक्त फसवलं आहे. स्वतःच्या कार्यकर्त्यांना दामून डपटून मुस्कटबाजी करून ठेवलेलं आहे. अशी गुप्त अशी दहशत ह्या लोकांनी केली आहे. दहशत मोडून काढायची आहे आणि आकेरीला पुन्हा एकदा विकासाच्या रस्त्यावर आणायचं आहे.
ज्याने तुमचा पराभव केला होता वासुदेव उर्फ बाळा सावंत याची कुठेतरी शिवसेनेतून बंडखोरी होताना पाहायला मिळते, कशा दृष्टीने बघताय?
तर शिवसेनेची बंडखोरी सत्ता आल्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच सुरू झाली होती. त्यांच्यात एकी कधीच नव्हती, आता फक्त ती दिसते. आणि त्याची उमेदवारी ह्या एक राजकीय खेळीचा भाग आहे. त्याच्यामागे बरीचशी कारणं आहेत, बरेचसे हात आहेत, कोणाचे असू शकतात, त्याचे वेगळे परिणाम होतील. इलेक्शन जरी आमच्यासाठी सकारात्मक आहे ते. आणि आता आमचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आम्ही आजच विजय म्हणजे असं मानतो की झालाच आहे की वैभव नाईक जे आमदार आहेत या मतदारसंघाचे, त्यांना अखेरी गावातमध्ये 2-2 वेळा एका वाडीमध्ये जायची दारोदारी फिरावं लागतं आहे. हाच आमचा कार्यकर्त्यांचा विजय आणि हाच आमचा प्रचार आहे. बाई काय नाही, 5 वर्षात जर या शिवसेनेच्या सत्तेने जर आकेरीचा विकास केला असता तर आमदारांना आज दारोदारी फिरायची वेळ आली नसती, जिल्हा परिषद सदस्यांना दारोदारी फिरायची वेळ आली नसती. लोकांना अडवणुकीची धोरणं जी राबवलीच 5 वर्षात, स्वतःच्या नावावर गाव करून दिला, माझीच प्रॉपर्टी, मी गाव चालवतो, गावाचं सगळं माझ्याकडे आहे, हे म्हणणाऱ्या सत्तेची हाव असलेल्या लोकांना जनतेला घरात बसवायचं आहे. ही जनतेची इच्छा आहे, जनतेचे प्रश्न. आम्ही तर बिनविरोध करायला तयार होतो, पण ह्यांना सत्तेची हाव आणि भूक आहे, ती भूक मिटवण्याची ह्यांची कायमची बंद करण्यासाठी आम्ही ह्या इलेक्शनमध्ये उतरलो. नाही तर आम्हाला ह्या वेळेला इलेक्शन करायची नव्हती, गावाच्या बाजूने जायचं होतं, बिनविरोध इलेक्शन करायची होती. गाव तयार होतं, आम्ही तयार होतो, इतर काही लोक पण तयार होते, पण ह्यांना सत्तेची हाव आहे आणि ती सत्तेची हाव जिरवण्यासाठी गावाने आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं पॅनल उभं करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भाजपचं पॅनल उभं करा, भाजपला मतदान आम्ही करणार, सेनेची ही मुजोरी आहे ती आम्हाला बंद करायची आहे.
वैभव नाईक फिरतायत?
पालववाडीमध्ये 2 वेळा गेले, एकदा गेले तेव्हा 2 माणसं होती, दुसऱ्यांदा गेले तेव्हा माहिती नाही, पण मीटिंग 2-2 वेळा घेतात, म्हणजे त्या त्या हे करतायत.
25
आता एवढ्या चांगल्या आमदारांना जर 2-2 वेळा फिरावं लागत असेल तर गावातल्या लोकांनी काम केलं नाही म्हणून फिरतात.
हरिजनवाडीत त्यांना.
जर विकास कामं 5 वर्षात झाली असती तर आमदारांना इलेक्शनमध्ये उतरावं लागलं नसतं.
राष्ट्रवादीने जी बंडखोरी केली, विशेषतः महाआघाडी मुळीच काढलेली आहे, जिल्ह्यामध्ये अखेरीमध्ये पाहायला मिळते की राष्ट्रवादीने जुमानलेलं नाही शिवसेनेला. काय सांगाल,
नाही नाही, कारण शिवसेनेला गावातल्या लोकांचंच असं मत आहे की शिवसेना नकोच आहे. मग शिवसेनेच्या विरोधात जी लोकं आहेत आणि लोकभावनेला जे धरून आहेत त्या लोकांनी शिवसेनेच्या विरोधात पॅनल उभं केलेलं आहे. जे राष्ट्रवादीचं जे पॅनल असेल ते आमच्या विरोधात नसून सत्ताधारींच्या विरोधात आहे. कारण आमची सत्ता 5 वर्ष नव्हती, सत्ता शिवसेनेची होती. मग राष्ट्रवादीचं पॅनल असू दे किंवा आमचं पॅनल आहे, हे शिवसेनेच्या विरोधामध्ये आहे. शिवसेना गावातल्या लोकांना नको आहे.
काय भूमिका असेल शिवसेनेला हद्दपार करण्यासाठी तुमची?
सगळ्या प्रकारची भूमिका, सगळे डावपेच, सगळ्या गोष्टी कराव्या. काही गोष्टी ऑफ the record असतात, काही ऑन the record सांगू शकत नाही, पण सर्व सर्व गोष्टी करणार. आणि गावातल्या लोकांच्या मनात जे आहे की शिवसेनेची सत्ता नको, ते गावातल्या लोकांचं स्वप्न पूर्ण करणार.
आता तुम्ही उमेदवार आहात का?
हो, एक नंबर.
कुठच्या प्रभागामधून लढताय? काय निशाण आहे?
टॅक्सी.
नाव कसं?
गोपाळकृष्ण शंभू तेली उर्फ बबन तेली.
काय भूमिका आहे, काय मुद्द्यावर लढवताय निवडणूक?
मला जर आरक्षणप्रमाणे जर सरपंचपद मिळालं तर मी गावाच्या जनतेची सेवा करण्याची माझी इच्छा आहे.
मुद्दा काय भ्रष्टाचार.
5 वर्षामध्ये जी विकासाची कामं ठप्प झाली, दारोदारी आता आम्ही मतदारांपर्यंत पोचतो, त्यांचं एकच म्हणणं आहे, आम्हाला पाणी नाही, रस्ते नाही, लाईट नाही. हे सर्व कुठूनही आमच्या दादांच्या कृपेने म्हणा किंवा राजन भगत यांच्यासारख्या नेतृत्वाखाली आम्ही सध्या पॅनल उभं केलेलं आहे आणि त्या पॅनलाच्या मार्फत आम्ही विकास करणार आहे.
तुम्ही निवडणूक लढवता?
हो, माझं नाव रवींद्र रमेश वालावलकर.
नाव कसं? निशाणी?
निशाणी आहे हेलिकॉप्टर.
प्रभाग रजनजी, तुमच्या विरोधात 6 उमेदवार उभे आहेत आणि खरं तर तुम्ही सरपंच पदाचे उमेदवार मानले जातात.
प्रभा 1 नंबर.
कसं काय वाटतं तुम्हाला, विजयाचा गुलाल तुम्ही कसा उधळू शकता?
मी एक सांगेन की सरपंच कोण हे इलेक्शननंतर आरक्षणानंतर ठरेल. सध्या आम्ही सगळेच सरपंच आणि सगळेच उमेदवार, पण 6 उमेदवार उभे माझ्या विरोधात करायला म्हणजे करायची पाळी आली विरोधकांना. ह्याचाच अर्थ आहे की त्यांना एकट्यामध्ये दम नाही मला हरवण्याची, म्हणजे एकटा कोण उभा राहून मला हरवू शकत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की शेर तो अकेला आता है, झुंड में तो सुअर आते है. त्यामुळे मला त्या सहांची परवा नाही, कारण लोकं माझ्याबरोबर आहेत, जनता माझ्याबरोबर आहे. गेल्या 5 वर्षात जो गावाची जी वाताहत झाली आहे त्याचे जे परिणाम आहेत, लोकांचा रोष आहे, तो माझ्या फायद्याचा आहे. आणि उद्या मतदान पेटीतनं उत्तर मिळेलच, ह्या 6 जणांना पण मिळेल आणि 6 जणांना उभं करणारा पण मिळेल.
वैभव नाईकांची ग्रामपंचायत काढून घेणार का, ताब्यात घेणार का?
वैभव नाईकांची ही ग्रामपंचायतच नव्हती, ती त्यावेळेच्या म्हणजे अपघाती लॉटरी लागलेली होती या नाही. आणि ही ग्रामपंचायत लोकांसाठी काम करण्यासाठी आम्हाला पाहिजे, आमच्यासाठी कोणाकडनं काढून घेणं आणि खिशात ठेवण्याचा प्रकार नाही आहे. पण ह्या वेळेला वैभव नाईकांची ही ग्रामपंचायत तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही खेचून घेणार.
निश्चितच आपल्यासोबत राजन भगत होते, त्यांनी स्पष्ट केलं आहे की वैभव नाईक तब्बल एक नाही तर 2-3 वेळा गावामध्ये त्यांना फिरावं लागतंय आणि आमदार म्हणून जेव्हा त्यांना फिरावं लागतं त्यामुळे त्याने विकास नेमका काय केला आहे असा खोचक सवाल राजन भगत यांनी उपस्थित करत तब्बल 9 जागांवर विजय मिळवून वैभव नाईकांच्या हातातली ग्रामपंचायत खेचून घेण्याचा दावा केला आहे. निश्चितच संपूर्ण सिंधुदुर्गाचं लक्ष लागलेला आखेरी ग्रामपंचायत कोणाची हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन हर्षलसह भरत केसरकर, सिंधुदुर्ग लाईव्ह, आकेरी.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.